नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. नितीन शंकरराव आर्वे, राहणार अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हं. ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे तुमचं गव्हाचं?
हे साधारण तीन एकर आहे.
तीन एकर आहे. आणि कधी लागवड केलेली आहे?
हे साधारण एकोणीस नोव्हेंबरला, या एकोणीस नोव्हेंबरलाच केलेली आहे.
एकोणीस नोव्हेंबरला. साधारण आता किती दिवस झाले याला?
आता बघा, दोन महिने आणि दहा साठ आणि दहा सत्तर दिवस झाले असतील.
म्हणजे सत्तर दिवसाचा गव्हाचा प्लॉट आहे.
सत्तर दिवसाचा गव्हाचा प्लॉट आहे.
ओके. अं, पेरलाय का अं, टोचन केलेलं?
पेरला आहे, पेरले पेरलेला आहे.
पेरलाय. पेरताना वगैरे काय ह्याच्याबरोबर पेरलंय का?
त्याच्याबरोबर सॉईल चार्जर, कृषी अमृत,
हम्म. हां
R N P
R M T एवढंच.
हां.
केमिकल कुठलेच वापरलेलं नाही. एक किलोसुद्धा कुठलं केमिकल वापरलेलं नाही.
ओके. म्हणजे पूर्ण अं, हम्म, पूर्ण हे जी प्लॉट आहे तो एस टी वैदिक तुम्ही यूज केलेला आहे.
हां हा, एस I T वैदिक यूज केलेलं आहे, बरोबर.
ओके. तर मला सांगा, तुम्ही गहू ह्या अं, पीक किती दिवसापासून करताय?
गेली म्हणजे पंधरा वीस वर्ष झालं मी गहू पीक करतो.
पंधरा वीस वर्ष झालं गहू करताय.
हां.
तर मला सांगा, पंधरा वीस वर्षाचा अनुभव आणि आता जे केलेला गहू ह्याचा अनुभव काय वाटतो मला?
पूर्वी जो केमिकलवर येत होता गहू तो जरा खूप फास्टमध्ये वाढायचा, पण हा जो आहे हा त्याच लेवलनं वाढलेला आहे, थोडंसं स्लो वाढलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण कारण माझं थोरे साहेब बोलणार, थोरे साहेब म्हणले आपण केमिकल वा टाकल्यानंतर तो फास्ट वाढतो.
हम्म. हम्म.
एस I T वैदिक जर वापरलं तर हा स्लो वाढतो, पण त्याच लेवलला होतो.
हम्म.
आता माझा गहू, माझ्याबरोबरचे इतर जे गहू आहेत ते ह्याच लेवलला आहेत, जे पण मी हे वापरून वैदिक वापरून सुद्धा त्यांच्या लेवलला आलेलो आहे.
हम्म. म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला असं धाकधूक असेल बाबा येतोय.
सुरुवातीला हो वाढलाच नाही. सुरुवातीला मी साहेबांना म्हणलं, अहो हे वाढ नाही कसं काय? साहेब म्हणले, अहो ते केमिकल वाढतं, ते फास्ट वाढतं, हे जे आहे ते आपलं वैदिक असल्यामुळं अगदी थोडंसं स्लो स्लो वाढतं म्हणले, आणि त्याच लेवलला आलेलं आहे आता.
हम्म. जे रासायनिकचा गहू आहे आणि आपल्या गहूमध्ये अं, जे कुडीचे जाडे ह्याच्यामध्ये काय वाटतंय?
हो, जाडी आता फुगायला लागलेली आता, जाडी मोठा व्हायला लागला आहे.
हम्म.
सुरुवातीला नव्हतं, पण आता ह्या चार आठ दिवसात हे खूप फुगायला लागलेलं आहे.
हम्म.
आणि आता मला वाटतं ह्यात अजून मध्ये एक एक पण कुडी यायला लागलेली दिसते, वाढायला लागली कुडी साईज.
म्हणजे वाढायला लागले ते. ओके. तर जे पहिलं जुन्या काळात तुम्ही केमिकलवर गहू करायचा त्यावेळेस तुम्हाला काय समस्या यायच्या?
केमिकल मला माझ्यावर रोग पडायचा, मग काळा मावा हा हमखास पडायचा माझ्यावर.
हा. बर.
पण आता हे वापरल्यापासून सॉईल चार्जर तुमचं आणि वैदिक, मला तर यावर्षी कुठलं सुद्धा स्प्रे घ्यावा लागलेला नाही,
हम्म. मग किती स्प्रे केले? काही लोक तांबुरण्यासाठी वगैरे स्प्रे करतात.
कुठला स्प्रे घेतलेला नाही.
म्हणजे दरवर्षी तुम्ही किती स्प्रे घ्यायचं तुमच्या मागे केमिकलचे?
दोन तर स्प्रे कमीत कमी घ्यावं लागायचे मला, केमिकलचे दोन स्प्रे घ्यावे लागत होते.
आणि ह्या वर्षी कुठं अ, एक पान सुद्धा तुमचं असं
एक नाही नाही एक सुद्धा नाही, कुठंच नाही. तांबेरा नाही, काळा मावा नाही,
एक यंदा काय सुद्धा तांबुरा नाही, काय नाही,
तांबोरा नाही, काळा मावा नाही.
मवा नाही, तसलं काय नाही अजिबात.
काळा मावा नाही, काही सुद्धा पडलेलं नाही.
काय वाटतं ह्याच्या पाठीमाग कशाच रहस्य आहे?
नाही, हे कसं आहे माहिती आहे का, हे केमिकल विरहित वापरल्यामुळं त्याचा हा रिझल्ट आहे.
हा
हा ह्या माझा म्हणजे पहिला अनुभव आहे हा माझा. मला तर हा पहिल्यांदा असं वाटतं की केमिकल विरहित वापरल्यामुळं हा गहू ह्या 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 क्वालिटीचा आलेला आहे.
ओके मग ओके तुम्हाला तुम्हाला असा विश्वास बसला होता का ज्यावेळेस सरांनी तुम्हाला ही खतं दिली की बाबा ही असं असं टाका?
<laughs> नाही नाही, मला सुरुवातीला वाटलं, पहिल्यांदा मी सर साहेबांना म्हणलं सुद्धा, म्हणलं मी पहिल्यांदा करतो केमिकल विरहित, तेवढं यील्ड येईल का, केवढा जेवढं केमिकलची हाईट येते किंवा एवढ्या कुड्या लागते, लो लोंबी तेवढी पडेल का.
हा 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 हा
साहेब म्हणले अहो बघा तुम्ही एकदा वापरून, काय हरकत आहे.
म्हणजे सरांनी तुम्हाला फुल विश्वास दिला.
नाही नाही, सलानी विश्वास दिला होता आणि त्या विश्वासावर मी पूर्ण हा प्लॉट केलेला आहे आणि मला चांगला रिझल्ट आलेला आहे.
हा हम्म ओके. तर तर जी काय शेतकरी म्हणतात की केमिकल वर येऊ शकत नाही.
नाही नाही नाही, चुकीचं आहे. माझा स्वतःचा अनुभव आहे. मी वीस वर्ष झालं केमिकल वापरत होतो.
हा
ह्याच ह्याच्यापेक्षा काय काय वेळेला क्वालिटी खराब आली होती त्यावेळेला, म्हणजे इतकं स्वतः चांगली क्वालिटी आलेली नव्हती कधीच.
कमी. बर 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 हा
म्हणजे दोन चार वेळेला मला असं पण अनुभव आला की खूप ह्याच्यापेक्षा म्हणजे सत्तर टक्के ह्याच्यापेक्षा क्वालिटी कमी दाखवली होती त्यावेळेला. मग केमिकलवर असूनसुद्धा, स्प्रे घेऊनसुद्धा, त्यांचे कीटकनाशक किंवा हे घेऊनसुद्धा
हम्म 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 म्हणजे खालनं फुल डोस, वरनं कीटकनाशकाचा डोस, तरी सुद्धा क्वालिटी नाही.
कीटकनाशक हे सगळं तरीसुद्धा एवढी क्वालिटी नव्हती.
तर मला मला सांगा तुम्ही ह्याला किती स्प्रे केलं सगळं एकंदरीत?
ह्याला मला वाटतं एकच स्प्रे केला आपण,
हा ह्याचा
हा, काय स्प्रे केला?
मला वाटतं क्रॉपच्या क्रॉपच्या ह्याच्यात पुढच्या दोन
crop charger, fruit fruit charger आणि एनर्जी
म्हणजे क्रॉप अँड फ्रूट म्हणजे पोषणावरच खर्च केला.
पोषणावरच खर्च केला, बाकी काय सुद्धा नाही.
ओके.
हां,
दरवर्षी तुम्ही ह्या क्षेत्राला किती खर्च करता आणि ह्या वर्षी किती खर्च केला?
दरवर्षी बघा ह्याला साधारण एकरी पंधरा हजार खर्च होतो, पंधरा तरी पंचेचाळीस हजार रुपये खर्च होतो.
हा हा
त्यावेळेला माझा पंचवीस ते तीस हजारात भागलेला आहे.
म्हणजे पंचवीस ते तीस हजार खर्च केलाय आणि पहिल्यापेक्षा सत्तर टक्के चांगला गहू आलाय.
तर झाला झालेला आहे.
हे तुम्ही बोलता, ह्याच्यावर हे बघणारे लोक विश्वास ठेवतील.
हो का, तुम्ही करून बघा. मी पण पहिल्यांदा विश्वास ठेवला नव्हता.
हा
ज्यावेळेला स्वतः माणूस करतो, स्वतः अनुभव घेतो, दुसऱ्याला सांगितल्यावर आपला विश्वास बसत नाही.
हा हा
आणि माझं पण मत आहे की तुम्ही दुसऱ्या मी सांगते म्हणून विश्वास ठेवू नका, तुम्ही स्वतः करून बघा, एकदा अनुभव घ्या.
हा स्वतः करून बघा. हा हा
फक्त एवढंच आहे की डायरेक्शनप्रमाणे करा, व्यवस्थित करा, वेळच्या वेळेला तुम्ही पाण्याचं नियोजन करा.
हा
त्यांनी सांगेल त्याप्रमाणे दोन स्प्रे, मला वाटतं एकच स्प्रे घेतला आपण, एकच स्प्रे घेतला आणि डोस म्हणजे लागण्याच्या वेळेला तेवढा केलेला एक डोस, लावणीच्या वेळेला तेवढा दोन डोसवरच हा गहू एवढा चांगलेला आलेला.
एकच घेतला.
जी दरवर्षी तुम्हाला किती दिवसात गहू पाण्याला यायचं आणि ह्या वर्षी गव्हाचं पाण्याची पाळी किती दिवसाला आली?
पाण्याची पाळी साधारण आम्ही पंधरा ते वीस दिवसाला देत होतो पूर्वी.
हम्म
त्यावेळेला पंधरा वीस दिवसानंतर सुद्धा थोडीशी वल राहत होती खाली जमिनीत,
म्हणजे पाणी कमी लागले ह्या वर्षी.
पाणी कमी लागत होतं,
आणि दरवर्षी जेवढं रान पाणी घेत होतं ते एवढं पाणी ह्या वर्षी घेतलं म्हणजे राम सर.
एवढं पाणी वर्ष घेतलेलं नाही. मी सुद्धा म्हणत होतो गाड्याला की अरे थोडंसं अजून वल आहे, म्हणजे वापसा स्थिती आहे, थोडं उशिरा देऊ पाणी.
हां,
त्याप्रमाणे आम्ही थोडंसं लेट किती देत गेलो, थोडं थोडं
म्हणजे पाण्याची पाळी सुद्धा एक कमी झाली.
एक कमी झाली,
ओके, म्हणजे राम सर नेहमी म्हणतात की एस सी टी वैदिक वापरलं तर पाणी पण कमी लागतं आणि पाणीच आपल्या पिकाचा नाश करतंय.
कमी लागतं. आणि हां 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 हां
त्याच्यामुळं पाणी कमी दिल्यामुळं मातीचाही कत चांगला राहतोय आणि पीक पण चांगलं येतंय.
राहतो राहतो बरोबर.
ओके, तर इतर जे शेतकरी आहेत, इतर पिकं असतील किंवा गहू असतील, अशा शेतकऱ्यांना काय एक संदेश देऊ इच्छित आहे?
कसं आहे माहिती आहे का, आता थोडक्यात ह्या केमिकल वापरल्यामुळं इतके माणसामध्ये आजार पसरले आहेत. म्हणजे आता हे सगळीकडेच आहे जवळजवळ.
हम्म बरोबर
पंजाबमध्ये तर का कॅन्सर ट्रेन जाती खास एक.
बरोबर.
हे जे जे दुष्परिणाम आहेत माणसावर व्हायला लागले आहेत.
हम्म
आणि आता काळाची गरज आहे की आपण थोडंसं इकडे वळलं पाहिजे, विषमुक्त शेतीकडे वळलं पाहिजे.
हम्म हम्म
त्यामुळे सुरुवात कुठून तर केली पाहिजे.
हम्म
भले थोडं तुम्हाला यील्ड कमी मिळेल थोडा सुरुवातीला, अगदीच पहिल्यांदा.
हम्म पण तसं एस टी वैदिक वापरल्यावर कमी मिळायचा विषयच नाही.
नाही नाही सांगतोय मी त्यांना, कोण कोणाला कोणाला अनुभव येईल बाबा की बाबा पहिलीच वेळ आहे माझी, थोडंसं चुकलं त्यांचं नियोजन की बाबा साहेबांना सांगितल्याप्रमाणे नाही केलं.
हा, बरोबर. हम्म बरोबर. हम्म
पण तुम्ही कुठेतरी सुरुवात केली तर तुम्हाला एक दोन वर्षात चांगलं उत्पन्न मिळेल आणि आपण एक चांगलं विषमुक्त शेती आपण तयार करतोय किंवा आपण समाजाला देतोय, हा एक आपल्याला मानसिक आनंदसुद्धा मिळेल.
हम्म हो बरोबर. तर आता आपल्याबरोबरच आपले मित्र आहेत. नमस्कार सर.
नमस्कार,
शिंदे साहेब.
शिंदे साहेब, तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं अजित सुरेश शिंदे, अं, राहणार अकलूज आणि माझी जमीन एकसष्ट फाटा, मा तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हम्म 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 ओके. आता मगाशी तुमचा अनुभव सांगत होते की तुम्ही तुमच्या गव्हाला केमिकल केलेलं आहे, तर ह्या गावात आणि त्या गावात काय, आता आम्ही तर काही गहू बघितलेला नाही.
हो, भरपूर डिफरन्स आहे.
हां
अं, अशी अं, उंची, अशी शायनिंग आणि असे फुटवे केमिकलला माझ्या याला नाही.
हां हां हां
मा खर्च भरपूर केलेला आहे.
आणि खर्च जर तुम्ही किती केला? हां,
जवळजवळ साधारणतः वीस पंचवीस बॅगा माझ्या खताचे गेलेले आहे त्याला केमिकलचे, तरी देऊन सुद्धा एवढा असा इफेक्ट नाही त्याला.
केमिकलच्या म्हणजे साधारण आता
नाही त्याला.
आता जर हे जर बघितलं आपण, हे जर फुटवं बघितलं आणि ह्याची साईज वगैरे क्वालिटी बघितली, लुंबीची क्वालिटी बघितली, तर काय वाटतं तुम्हाला ह्या गावामध्ये आणि त्या गावामध्ये?
हम्म. भरपूर फरक आहे, भरपूर फरक आहे.
हम्म.
आणि ह्याला शायनिंग आहे आणि हिरवटपणा भरपूर आहे.
हम्म.
पाण्याच्या सुरुवातीचं पान ते शेवटचं पान पूर्ण हिरवं आहे आणि एकही स्पॉट नाही त्याच्यावर.
हा. बरोबर.
आता माझ्या ह्याच्यावर तांबडे स्पॉट आहेत, कुठं का अं, त्या करपा आहे आणि अं, आपली काय म्हणतात त्याला,
हा.
मावा.
मावा.
काळा मावा.
मावा, भुरी आहे.
हा.
भुरीचं थोडं प्रमाण आहे, वाईट वाईट दिसते काय काय टायमिंगला.
हा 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 हा.
आणि थ्रिप्स, पहिला महत्त्वाचा थ्रिप्स अटॅक होतो भरपूर आहे, भरपूर आहे केमिकल.
हा. हा, ते तुमच्यात भरपूर आहे. अं, तुम्ही ज्यावेळेस आले त्यावेळेस तुम्ही तुमच्या तोंडाने सांगितलं की आमचाच प्लॉट आहे पण असा नाही, आमचा शंभर टक्के केमिकल आहे.
नाही बरोबर, त्यांनी आल्याला सांगितलं.
काय वाटतं तुम्हाला जर तुम्ही जर अं, आता तुम्ही
मी एस सी टी वैदिक केला असता तर माझा प्लॉट असा आला असता.
हम्म. Okay okay. अं, sir नमस्कार.
नमस्ते,
अं, तुम्ही तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
मी दिलीप थोरवे, मुक्काम पोस्ट अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हम्म. हम्म. हम्म.
आपलं महाराष्ट्र ॲग्रो क्लिनिक म्हणून एस सी टी वैदिकचं सेंटर आहे.
ओके.
एस सी टी वैदिकचा आपण सल्ला देतो आणि त्याच्यावर पिकवलेले ही भाजीपाला आणि गहू ह्याचं पुरवठा पण विषमुक्त लोकांना करण्याचं नियोजन आहे आपलं.
हम्म. हम्म. ओके. तर तुमचा मोबाईल नंबर सर?
चौऱ्याण्णव झिरो शेहेचाळीस एक्क्याण्णव दोनशे छत्तीस.
हम्म. ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.